अनेक जण वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत असतात, मात्र खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी आणि प्रशांत बुराडे मित्र परिवार यांच्या वतीनं एक स्तुत्य असा उपक्रम राबवण्यात आलाय. मुक्या प्राण्यांवरती दया करत त्यांच्या आरोग्यासाठी उत्तम असणारं फ्री रॅबीज वॅक्सिनेशन कॅम्प या ठिकाणी प्रशांत बुराडे यांनी आयोजित केला होता. या कॅम्पच्या निमित्तानं अनेक कुत्री आणि मांजरी यांना या ठिकाणी लसीकरण करण्यात आलं. त्यांच्या आरोग्याला कुठलाही धोका होऊ नये आणि त्यांच्यापासून मानवालाही कुठला धोका होऊ नये यासाठी रॅबीज वॅक्सिनेशन कॅम्पचं आयोजन गुलमोहर रोड आनंद स्कूल समोर महाराष्ट्र ग्रामीण बँक या ठिकाणी करण्यात आलं होतं. यावेळी अनेकांनी आपल्या घरातील पाळीव प्राणी यांना लसीकरणासाठी या ठिकाणी आणलं. भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडी यांच्या वतीनं अनेक वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. असाच एक स्तुत्य उपक्रम प्रशांत बुराडे मित्र परिवार यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आला. फ्री रॅबीज वॅक्सिनेशन कॅम्पला जवळपास दीडशे ते दोनशे प्राण्यांनी लस टोचून घेतली आहे. यावेळी बोलताना युवा उद्योजक प्रशांत बुराडे यांनी सांगितलं की सातत्यानं आम्ही सामाजिक उपक्रम राबवत राहणार. मुक्या प्राण्यांच्या लसीकरणातून सामाजिक कामाचा हा पायंडा आता पडलेला आहे. अविरतपणे आम्ही वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवत राहणार असं आश्वासन यावेळी त्यांनी दिलं. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar.
Sir, आपलं नाव?
माझं नाव प्रशांत संतोष बुराडे. या कॅम्पचं आयोजन अ, भाजपा व्यापारी आघाडीच्या वतीने केण्यात आलं आहे. ह्याला आहे ना आपण अँटी रेबीज जे श्वानांसाठी हे रे वॅक्सिनेशन केलं जातं. आपण बऱ्याच वेळा म्हणतो कुत्रं पिसाळलं तर त्याच्या मागचा सुद्धा हा डोस झालेला नसतो, म्हणून तो त्या पिसाळता कुत्रं. रॅबीजचं वॅक्सिनेशन शंभरहून अधिक वॅ वॅक्सिनेशन आपण दिलेले आहे. म्हणजे शंभरहून अधिक आपण कुत्र्यांना वॅक्सिनेशन दिले. कुत्रे असतील, मांजरी असतील, त्यांना वॅक्सिनेट केलेले आपण. शिकारी कुत्रे पण हे पाळीवच असतात, पण लोकांमध्ये अजून ते अ, ह्याचा म्हणजे अवेअरनेस नाही या लसीकरणाचा, म्हणून आपण तो कॅम्प भरवलेला आहे. आपण एकदम म्हणजे निशुल्कपणे आपण सगळ्यांना वॅक्सिनेशन केलेलं, त्याच्यामुळं प्रत्येक जण आवर्जून इथं त्यांचा श्वान घेऊन आलेला आहे. आणि आपला हल्लीच्या काळात कसं माणसांपेक्षा आपल्या श्वानांवर जास्त प्रेम असतं लोकांचं, म्हणून काय होतं, रॅबीज हा असा रोग आहे ज्या ज्याचं प्रॉपर आपल्याला की औषध पाणी नाही आहे त्याला आपण म्हणू शकतो. म्हणून हा संसर्ग कुत्र्या मांजरांपासून माणसांमध्ये होतो. आणि हा एक अवेअरनेस कॅम्प आहे, ह्याच्याकरून काय होईल, थोडासा आपल्याला बूस्ट भेटेल. अजून आता पुढच्या येणाऱ्या काळात बघू आपण, पण निश्चितच या गुलमोहर रोड भागातील काही अ, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे काही लोकांचे प्रश्न असतील ते आमची सगळी भारतीय जनता पार्टी सावेडी उपनगरातली जी टीम आहे ती सोडवण्यात कार्यशील राहील.